मी माझं नाव अमोल नंदकुमार नायकवाडे, राहणार तेर. मी माझं पाच एकर क्षेत्र सोयाबीनचं आहे. यंदा खरीपाला पाऊस चांगला झाल्यामुळं लवकर पेरणी झाली आणि परत पावसाची उघाड दिली आणि आळीचा प्रादुर्भाव जास्त झाला. पानगुंडाळी आळी भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे पंधरा ते सोळाव्या दिवशी फवारणीची गरज भासत आहे. ही पूर्ण सोयाबीन किडलेल्या स्वरूपात आहे, त्यामुळे यंदा सोयाबीनचा खर्च वाढणार आहे. चार फवारण्या सरासरी घ्याव्या लागणार आहे त्या सोयाबीनला. का फवारणीला चार हजार रुपये खर्च आहे, चार ते पाच हजार रुपये सरासरी खर्च तर वाढणारच आहे, कारण की आळ्याचा अटॅक भरपूर आहे यंदा. लहान वयातच आता ही पंधरा ते सोळा दिवसात सोयाबीन आहे, तरी बी आळ्याचा अटॅक भरपूर आहे, पानं किडलेली आहे ती सगळी.
माझं नाव संतोष बलभीम काळे, राहणार तेर. तर अ, सध्या परिस्थिती अशी झाली की एकतर पाऊस काळ कमी, सगळं ढगाळ वातावरण आहे आणि दरवर्षी दोन तीन वर्षी शेतकऱ्याला गोगलगायनं जोडपिलं, गोगलगायचा प्रादुर्भाव नाही, पण ही अ, हिरव्या आळीचा असा प्रादुर्भाव झाला आहे की सगळे झाडाची पानं बिनं तर नुसते काड्याच राहिल्या त्या सोयाबीनला तर. आणि दुसरी गोष्ट अ, म्हणजे अ, आणि पाऊस मिरगी पेर झाली, मिरगी पेर झाली म्हणून इगन नसतंय, पण आमचं सगळं उलटंच झालं. म्हणजे पाऊस कमी आणि हे नुसतं दु दुर्कट वातावरण आहे, ढगाळ वातावरण, त्याच्यामुळं आळीचा जोर वाढला आहे. आणि एकवीस दिवसानं जी पहिलं आपण एकवीस बावीस दिवसाच्या मोरी फवारणी करत होतो, ते आज अं, दहा बारा दिवसातच फ- फवारणी करावी लागायला लागली. डोबणं डो डोबायच्या आधीच फवारणी करावी लागली. एका एकरला स साधारण अं, तरी हजार बाराशे रुपये चाललं औषधाला, फवारणीचं वेगळं दोन हजार रुपये एकरी चाललं, हे खर्च वाढला. आणि असं सो- सोयाबीनला असा क- कोणचा भाव आहे, पण इकडून शेतकऱ्याला भाव मिळत नाही.